प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील आदर्श college of B S C nursing येथे मान्यताप्राप्त बी एस सी नर्सिंग अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू. अद्ययावत लॅब, क्लिनिकल सरावासाठी शंभर बेड्स आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी, सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, VITA. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी ब्याण्णव त्र्याऐंशी शून्य सात, सत्याऐंशी शहाण्णव ब्याऐंशी शून्य शून्य ब्याण्णव. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. वैभवदादा पाटील युवा शक्तीने वैभव पर्व मानाची दहीहंडी सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहाने भरवले. येणाऱ्या गुरुवारी दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक सहा वाजता आदर्श महाविद्यालय, मायणी रोड, VITA येथे आयोजित केल्याची माहिती वैभव पाटील व पृथ्वीराज पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिले. महाराष्ट्र राज्यात विविध ऋतूंमध्ये विविध उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरे केले जातात. त्यापैकीच एक श्रीकृष्ण जन्माष्टमीनंतर बालगोपालांना संघटित होऊन वेड लावणारा उत्सव म्हणजेच दहीहंडी उत्सव. सालाबादप्रमाणे VITA शहरात याही वर्षी वैभव पर्व या मानाच्या दहीहंडीचे आयोजन वैभवदादा पाटील युवा शक्तीने मोठ्या दिमाखात केले. यामध्ये विजयी संघास एक लाख एकोणीस रुपये रोख बक्षीस ठेवण्यात आले. हा दहीहंडीचा थरार अधिक आनंदी व उत्साही होण्यासाठी सहभागी बाळ गोपाळांच्या जोडीला प्रसिद्ध मराठी सिने अभिनेत्री जेबा शेख, भार्गवी चिरमुले, तनुश्री पुणेकर या सर्व रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करणार आहेत. त्याचबरोबरीने हा उत्सव अधिक रंगतदार होण्यासाठी सुहास फिल्म्स यांनी एल ई डी स्क्रीन, कराड येथील प्रसिद्ध साऊंड सिस्टीम थरारा हा अधिकचा थरारा व्हावा यासाठी ऋत्वा पेपर ब्लास्टर, समर्थ लाईट्स यांच्या साथीने निवेदक चंद्रकांत कोकाटे सर्व रसिक श्रोत्यांना वैभव पर्व मानाच्या दहीहंडीचा थरार दाखवतील. विशेष करून या ठिकाणी महिलांसाठी सालाबादप्रमाणे यंदाही स्वतंत्र बैठक व्यवस्था करण्यात आली. Laxman Patil, seven star news, Vita.